Bhiwandi Dhirendra शास्त्रींच्या कार्यक्रमात गोंधळ झालाय. या कार्यक्रमात चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती झाली आणि कार्यक्रमात गर्दी झाल्यानं ही गोंधळाची स्थिती उद्भवली. गोंधळ झाल्यानं धीरेंद्र शास्त्री स्टेजवरून निघून गेले. धीरेंद्र शास्त्री यांच्या भिवंडीच्या माणकोली नाक्याजवळील कार्यक्रमात हा गोंधळ उडाला. भाविकांची गर्दी वाढल्यानं कार्यक्रमस्थळी चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. हा गोंधळ झाल्यानं धीरेंद्र शास्त्री यांनी स्टेजवरून निघून गेल्याचं दिसून येतंय. अनेक महिलांना श्वास घ्यायला त्रास होत असल्याचंही पाहायला मिळालं. गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्यानं पोलिसांनी हलक्या बळाचा वापर करून या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. उमेश जाधव आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उमेश, आता तिथली परिस्थिती कशी आहे? यात कुणी जखमी वगैरे झाल्याचं वृत्त आहे का?
नक्कीच या ठिकाणी बागेश्वरम धाम महाराज धीरेंद्र शास्त्री यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं bhiwandi मानकोली जवळील इंडियन ऑइल कंपनीच्या आवारामध्ये या ठिकाणी, परंतु विभूती देण्यासाठी भाविक या ठिकाणी गर्दी केली आणि त्यामध्ये महिला आणि पुरुषांची चेंगराचेंगरी झाली.
हम्म
या ठिकाणी जो असणारे स्टेजवर जे बॅरिगेड लावलेले होते संरक्षकडे ते सगळे पडलेले आहेत.
हम्म
या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या चपला देखील पडलेल्या आहेत. म्हणजे यामध्ये किरकोळ जखमी झाले असावेत अशी या ठिकाणी शंका उपस्थित केली जाते, परंतु पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप केल्यामुळे एखादी मोठी या ठिकाणी होण्याची टळलेली आहे.
निश्चित उमेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा अध्यात्म ऐकण्यासाठी गेलेले लोक शिस्त पाळायला कधी शिकणार हा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित होतोय. धीरेंद्र शास्त्रींच्या या आधीच्या कार्यक्रमात देखील अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं अतिगर्दी, चेंगराचेंगरी झाल्याचे प्रकार घडलेले आहेत आणि आता maharashtra त देखील अशी चेंगराचेंगरी झाली आहे. सुदैवाने यात कुणीही जखमी झालेलं नाहीये. चेंगराचेंगरीची परिस्थिती उद्भवलेली होती.